Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
शिवसेना ऑफरनंतर वैभवदादांचा खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये संपर्क वाढला. 63,000 जणांपर्यंत पोहोचून काय केलं? शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, विटा. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय, शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट. मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते वैभव पाटील यांना पक्षात येऊन आमदार व्हा अशी ऑफर आलेली असली तरी सुद्धा वैभवदादा यांनी आपल्या कामाकडे दुर्लक्ष केलेलं नाही. त्यांनी आपली मतदारसंघातील नाळ कायम जपली आहे. खानापूर आटपाडी व विसापूर सर्कलमध्ये जाऊन त्यांनी अनोखा उपक्रम राबवला. याची चर्चा मतदारसंघात आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्याला त्यांनी अनोख्या शुभेच्छा दिल्या. आपल्या भारत देशाचं उज्ज्वल भविष्य असलेल्या खानापूर मतदारसंघातील जवळपास 63,000 विद्यार्थी विद्यार्थिनीपर्यंत पोहोचून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन 10 जून रोजी होता. राष्ट्रवादी काँग्रेस वर्धापन सप्ताह साजरा झाला. या निमित्तानं एक अनोखा उपक्रम राबवून विटा, खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलमधील 500हून अधिक शाळांमध्ये शिकत असलेल्या व नवीन प्रवेश घेऊन स्वतःच्या पायावर आपलं भविष्य व देशाचं भविष्य घडवण्यासाठी वाटचाल करणाऱ्या जवळपास 63,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छापत्र व खाऊचं वाटप करण्यात आलं. वैभवदादांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केलं. जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खानापूर मतदारसंघातील गावोगावी असलेल्या शाळांमध्ये जाऊन हा उपक्रम साजरा केला. शिक्षणाबाबतीत विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध होण्याकरता म्हणून वैभव पाटील हे सातत्यानं प्रयत्न करतात. गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तक वाटप करणं, गणवेश वाटप करणं आदी उपक्रम लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून राबवले जात आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन सप्ताहाच्या निमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअरसाठी विशेष मार्गदर्शन शिबिर असे अनेक उपक्रम सांगली जिल्हा जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्यातर्फे राबवण्यात आले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.